आज मी आपणासमोर आदर्श माता आणि आदर्श पुत्र हा कसा असावा व दोघांचं नातं किंवा आई कशी असावं याचं मी उदाहरण एका प्रसंगाद्वारे सांगणार आहे. तो प्रसंग आहे भगतसिंग आणि त्यांची माता या दोघांचा. 28 सप्टेंबर 1907ला भगतसिंग यांचा जन्म झाला आणि 23 मार्च 1931ला त्यांना फाशी देण्यात आली. अवघं 23 वर्षे जगलेला हा तरुण नेमका आयुष्यामध्ये कसा जगला किंवा या देशासाठी या तरुणानं आपल्या स्वतःचं बलिदान दिलं. भगतसिंगांना खरं तर 24 मार्च 1931ला फाशी होणार होती, पण या भारतामध्ये एक चळवळ उभारली आणि इंग्रजांच्या विरुद्धामध्ये ती चळवळ उभारली गेली होती आणि त्याच कारणामुळे इंग्रजांनी भारतीयांना न सांगता गुपित 23 मार्च 1931ला या भगतसिंगांना फाशी दिली. पण फाशी देण्याच्या पूर्वी 15-20 दिवसापूर्वी भगतसिंगांना त्यांची आई भेटायला आली होती. त्यावेळेस भगतसिंग आईला म्हणतात की आई माता, ज्यावेळेस मला फाशी होईल ना, तर त्यानंतर मला फाशी दिल्याच्या नंतर लोक तुला भेटायला येतील आणि लोक भेटायला आल्याच्या नंतर तू रडायचं नाही, कारण वीर की माँ कभी रोती नहीं, वीर की माँ कभी रोती नहीं हे वाक्य भगतसिंगांनी त्यांच्या आईला सांगितलं. कारण भगतसिंगाला माहीत होतं की मी <clears throat> जर या देशासाठी शहीद झालो, माझं बलिदान मी या देशासाठी दिलं, या बलिदान या भारत मातेसाठी दिलं, तर नक्कीच हे बलिदान वाया जाणार नाही. माझ्या रक्ताच्या थेंबा थेंबा म्हणून हजारो लाखो तरुण तयार होतील आणि या इंग्रजांच्या विरुद्ध बंड करतील, एक लढा उभारतील, एक चळवळ उभारतील, हे भगतसिंगांना माहीत होतं. त्यामुळे भगतसिंगांनी हसत हसत फासावरती गेले आणि मग भगतसिंगांना फाशी झाली. आणि 1965ला भगतसिंगांची आई आत्ता वारली, 1970च्या नंतर वारली भगतसिंगांची आई, म्हणजे खूप दिवस जीवन जगली. तर 1965ला उज्जैन नगरीमध्ये एक कृष्ण सरलदेवल नावाचा एक कवी आणि ज्या कवीनं भगतसिंगावरती एक काव्य लिहिलं होतं आणि त्या काव्याच्या प्रकाशनाला उज्जैन नगरीमध्ये भगतसिंगांच्या मातेला म्हणजे आईला त्या कवीनं बोलावलं होतं. त्यांची आई उज्जैन नगरीमध्ये गेली त्या प्रकाशनाच्या उद्घाटनाला. ज्यावेळेस ती माता उज्जैन नगरीमध्ये गेली ना, त्यावेळेस त्या मातेच्या स्वागतासाठी 65,000 तरुणांचा समूह जमला होता. आणि त्या ठिकाणी माता ज्यावेळेस त्या मातेचं आगमन झालं ना, तर त्या उज्जैन नगरीमधील प्रत्येक व्यक्तीनं म्हणजे तरुण सोडून इतर व्यक्ती पण खूप होते आणि हार आणले होते. त्या मातेच्या गळ्यामध्ये हार टाकायचे आणि तोच हार ट्रकमध्ये टाकायचे, असा 7 ट्रक हार जमा झाले होते. एवढं त्या मातेचं स्वागत केलं होतं. आणि काही वेळानंतर त्या स्वागताचं रूपांतर सभेमध्ये झालं. आणि ज्या दिवशी भगतसिंगांची माता उज्जैन नगरीमध्ये गेली होती ना, त्या दिवशी तेथील जन्माला आलेल्या सर्व मुलांची नावं भगत ठेवण्यात आली, सर्व. आणि मग काही वेळामध्येच या रॅलीचं रूपांतर सभेमध्ये झालं आणि ज्यावेळेस भगतसिंगांची माता स्टेजवरती आली आणि बोलायला ज्यावेळेस सुरू करणार आहे, त्यावेळेस समोर ऐकणाऱ्या प्रत्येक श्रोत्याच्या डोळ्यातनं पाणी होतं, तरुणाच्या डोळ्यातनं पाणी होतं. भगतसिंगांची माता ज्यावेळेस स्टेजच्या समोर आली, हातामध्ये माईक घेतला आणि माता म्हणते की "कौन कहता है मेरा भगत मर गया? कौन कहता है मेरा भगत मर गया? मेरा भगत सभी की दिलों में आज भी जिंदा है." ती म्हणते की कोण म्हणते माझा भगत मेला आहे? माझा भगत मेला नाही, तर अजून पण प्रत्येकाच्या हृदयामध्ये जिवंत आहे. का? अवघ्या 23 वर्षाचा हा तरुण जीवन जगलाय, आयुष्य जगलाय, पण अजूनही प्रत्येकाच्या मुखामध्ये नाव भगतसिंगांचं आहे. कारण या महापुरुष हे जन्माला येत असतात, हे आयुष्यभर पुण्याचं काम करत असतात, म्हणून त्यांची पुण्यतिथी आणि जयंती साजरी होत असते. आणि आमच्यासारख्याच्या बाराव्याला सुद्धा लोक, खांदा द्यायला सुद्धा लोक समोर येत नाहीत. ही आमची वाईट अवस्था आहे. त्यामुळे महापुरुषांचे विचार फक्त आत्मसात आपण करून घेतले नाहीत पाहिजेत, तर डोक्यात सुद्धा घेतले पाहिजेत. जय भगत.